डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. जिंदाबाद, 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 जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
परभणीमध्ये घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक अठरा डिसेंबर रोजी समस्त भीम सैनिक व संविधान प्रेमीच्या वतीने कडा बंदची हाक दिली व सर्व व्यापाऱ्यांनी देखील शंभर टक्के बंद पाळला. सविस्तर माहिती अशी की दिनांक दहा डिसेंबर रोजी परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात संविधानाची प्रतिमा ठेवण्यात आली होती, परंतु एका मातोश्रीने त्या संविधानाची मोडतोड केली असल्याने तेथील सर्व भीमसैनिकांनी त्या घटनेचा निषेध केला.
बिबले हल्ला बोल, अरे चाकू लेके हल्ला बोल, अरे सुरा लेके हल्ला बोल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पोलीस प्रशासनाने आरोपीची सखोल चौकशी न केल्याने भीमसैनिकांनी उद्रेक केला. त्यानंतर पोलीस प्रशासनाने सर्व भीमसैनिकांना अटक केली व सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलीस कस्टडीमध्ये जबर मारहाण झाल्याने सोमनाथ सूर्यवंशी शहीद झाले. याच घटनेच्या निषेधार्थ आज समस्त भीमसैनिकांच्या वतीने बंद पुकारण्यात आला होता. सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय द्या म्हणत कडा शहरात शांततेत रॅली काढून निषेध करण्यात आला. यावेळी समस्त भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Zunj Marathi news, Kada, Ashti.
न्याय द्या, न्याय द्या. अरे अमर रहे, अमर रहे, अरे अमर रहे, अमर रहे. अरे जोर जुलूम के टक्कर में संविधान जिंदाबाद, संविधान जिंदाबाद. न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. अरे जिंदाबाद, जिंदाबाद, अरे जिंदाबाद, जिंदाबाद, अरे जिंदाबाद, जिंदाबाद, अरे जिंदाबाद, जिंदाबाद. अरे अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. अरे भारतीय घटनेच्या शिल्पकाराचा, अरे भारतीय घटनेच्या शिल्पकाराचा, अरे प्रकांड पंडिताचा, अरे प्रकांड पंडिताचा, अरे महात्मा फुलेंचा, अरे महात्मा फुलेंचा, अरे महात्मा फुलेंचा, अरे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, अरे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, अरे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे जिंदाबाद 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 जिंदाबाद.
जय भीम. दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चौकामध्ये एका काचेच्या आतमध्ये अत्यंत सुरक्षितरित्या संविधानाची प्रतिमा ठेवण्यात आली होती, परंतु त्या ठिकाणी तो माथेफिरू नव्हेच, तो कर्मठ जातीवादी आहे असं मी म्हणतो. त्या जातीवाद्याने त्या संविधानाची तोडफोड केलेली आहे. त्याबद्दल आम्ही प्रथम त्या घटनेचा सर्व समस्त भीमसैनिक व संविधान प्रेमीच्या वतीने या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. त्यानंतर तेथील पोलीस प्रशासनाने त्या आरोपीची सखोल चौकशी करण्याऐवजी आमच्याच सकल भीमसैनिकांना कोम्बिंग ऑपरेशन केलं. मग आमच्या भीमनगरमध्ये ती दलित वस्ती आहे, त्या ठिकाणी जाऊन पोलीस प्रशासनाने आमच्या महिलांना, आमच्या लहान लहान बालकांना देखील उचलून त्यांनी जेलमध्ये टाकण्याचा अत्यंत नालायक असा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामध्ये त्यांनी भयानक असा पी सी आर घेतला आणि त्या पी सी आरमध्ये आमचा शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी हा शहीद झालेला आहे. त्याबद्दल आम्ही सूर्यवंशी यांना आताच आदरांजली वाहिलेली आहे. परंतु ज्या पोलीस प्रशासनाने जो कोणी अधिकारी असेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी समस्त भीमसैनिकांची या ठिकाणी मागणी आहे. आणि त्यानंतर आम्ही आज कडा बंदची हाक दिलेली आहे आणि सर्व व्यापाऱ्यांनी, सर्व हॉटेल चालकांनी, सर्व कडावासियांनी आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. कडा शहर हे शंभर टक्के बंद झालेलं आहे. त्याबद्दल मी सर्व व्यापाऱ्यांचं मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा सोमनाथ सूर्यवंशी यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.